KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सोहळा उत्साहात संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सोहळा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, किनवट येथे उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी, चाहते वर्ग यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी लहान मुलांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने विविध भीमगीतावर सामूहिक नृत्य सादर केले. लोकशाहीचा उत्सव लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ "मी मतदान करणार" अशा आशयाचे फलक लावण्यात आले होते. यावर अनेक मतदारांनी स्वाक्षरी केली. पुतळा परिसरात सामाजिक संघटनेच्या वतीने खिचडी व पिण्याच्या पाण्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच किनवट शहरात ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी सार्वजनिक भीम उत्सव समितीच्या वतीने व विविध सामाजिक संघटनांनी एकत्रित येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. या शुभ प्रसंगी विविध पक्षाचे पदाधिकारी, नेते व आंबेडकर प्रेमी जनता व अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भीमगीताचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्तम कानिंदे सर यांनी केले. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.